हाय, कशा आहात? मस्त मजेत ना? Shamal vlogs चॅनलमध्ये मी श्यामल तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. तर खूप दिवसानं फ्रीजची साफसफाई करायची होती. इकडे फ्रीजची हालत बघू शकता, किती घाण घाण झालेलं आहे. इकडे सासूबाई आमच्या स्वयंपाक करत होत्या. दोघींनी स्वयंपाक केला नव्हता, त्या स्वयंपाक करत होत्या. वेळ होता, म्हटलं चला तर फ्रीजच्या साफसफाई करूया. बघू शकता किती पसारा पसारा झालेला आहे, घाण घाण झालं होतं सगळं. खूप दिवस झाले फ्रीज साफ करायचं म्हणत होते, पण तेवढा टाईम भेटत नव्हता तितकासा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आदिराज झोपला होता <laughs> म्हणून हे काम काढलं होतं. खूप खूप घाण झाला होता. सगळं क्लीन करून घेतलं स्वच्छ धुवून वगैरे. आता रात्रीची वेळ होती त्यामुळे धुवून लगेच मी पुसून लावलं होतं. ऊन नव्हतं, ऊन नाहीच आहे थोडा. बघू शकता, जरा बरं वाटलं फ्रीजकडे बघितल्यावर, क्लीन केल्यावरती. त्याला क्लीन केलेला फ्रीज खरंच छान दिसतो. तुमच्या घरी फ्रीजवरती हा पसारा असेल, किती जरी काढलं तरी फ्रीजवरचा जो पसारा असतो तो हलत नाही. इकडे बघू शकता, तिकडे फ्रीज आवरपर्यंत इकडे बेडरूमची हालत बघू शकता. ते आवरायचं होतं, तेही आवरून घेऊया आता. इथे रात्रीची झाडं माझी तुम्हाला काय दिसणार नाही आहेत, दाखवते मी. खूप दिवस झाले ह्यांच्याकडं पण लक्ष दिलं नाही. ह्यांचा राऊंड उद्या आहे, बघूया जरा उद्या ह्यांची साफसफाई करते. खूप दिवस झाले लक्ष दिलेलं नाही आहे मी ह्यांच्याकडे. उद्या उद्या ह्यांच्याकडे लक्ष देऊया आता थोडं. हां, झालेलं आहे, आवरलेलं आहे सगळं, स्वयंपाक वगैरे आवरलेलं आहे. थोडंसं बाकी आहे ते करायला लागलेले आहेत. आज खूप दिवसांनी खरं तर फ्रीजचं साफसफाई करायला वेळ भेटलेला आहे. एक काळ होता जेव्हा 15 दिवसातून महिन्यातून एकदा तर फ्रीजचं क्लिनिंग व्हायचं, पण आता होत नाही, हात लागत नाही आदिराज बाबूमुळे. सो राहिलेलं आहे. आज त्या स्वयंपाक करत होत्या, तोही झोपला होता, म्हणून म्हणलं जरा म्हणजे वेळ भेटला तर हे काम करून घेऊया म्हणून फ्रीजचं क्लिनिंग केलेलं आहे, आवरलेलं आहे सगळं. इकडे बघू शकता महाराष्ट्र शासन. तुम्हाला माझा फ्रंट कॅमेरा चालू आहे त्यामुळे तुम्हाला उलटं दिसेल, पण हे दिलेलं आहे. पण याची मला भीती वाटायला लागली, आदरेजला हे खाऊ देऊ का नको, कारण इन्स्टावरती रिसेंटली मी एक व्हिडिओ बघितला होता, त्यामध्ये थोड्याशा आळ्या वगैरे सापडल्या होत्या, त्यामुळे मला भीती वाटायला लागली <laughs> देऊ का नको. आणि खूप सारं दिलेलं आहे हे, प्रत्येकाचे चार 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 पॅकेट आहेत. आदरेज आमच्या ह्याच्यावर खेळते, पण खायला द्यायचं की नाही शंका कमी आहे. दिलेलं आहे अंगणवाडीमध्ये दिलेलं आहे, त्याच्या नावाचं हे आलेलं आहे खाऊ. बघूया, जर एखादं पॅकेट चांगलं लागलं तर द्यायचं, नाहीतर मग नाही. हां, भारी वाटते काम झाल्यावरती, निवांत बसल्यावरती. आधी बाबा आता झोपलेलं आहे, वाजलेले 8:45 वाजलं आहे. आज नाईट ड्युटी आहे आमची, काय खरं नाही साहेबांचं आमच्या. आज झोपलेला आहे तो, बरं वाटायला लागले. पण रात्री आम्ही झोपायचं म्हटलं की त्याचं खेळ चालू असते. रात्री तर तो 2 वाजता झोपला होता. 12 वाजता तो झोपण्याच्या तयारच होता, ऑलमोस्ट 12 वाजता झोपलाच होता तो. पण बाहेर त्याला आवाज आला खडखड खडखड, उठून बसला. ते उठूनच बसला, झोपला नाही मग लवकर. 2 वाजले आम्हाला रात्री झोपायला.
आणि आज दवाखान्यात घेऊन गेलो होतो त्याला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फॉलोअपसाठी घेऊन गेलो होतो. आहे आता व्यवस्थित ओकेमध्ये आहे म्हणून सांगितले. बघूया आता. आणि परत 15 दिवसांनी बोलवलेलं आहे, तेव्हा पण जायचं आहे. झोपलाय तोपर्यंत अजून एक थोडंसं काम आहे, ते करून घेऊया. तोपर्यंत भेटूया आपण उद्या. गुड नाईट, शुभरात्री.